वेदांत नॅशनल स्कूल महातपुरी यांच्या वतीनं हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला छत्रपती शिवाजी महाराजांचा देखावा साकारला. महिलांचा उदंड प्रतिसाद. वेदांत नॅशनल स्कूल महातपुरी यांच्या वतीनं प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी वेदांत नॅशनल स्कूलमध्ये मकर संक्रांतीचं औचित्य साधून शाळेमध्ये हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावर्षी अतिशय सुंदर असा छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मापासून तर मृत्यूपर्यंतचा देखावा साकारलेला आहे. महिलांनी जिजाऊ व्हावं व शिवरायाप्रमाणे आपल्या मुलांना घडवलं पाहिजे हा आदर्श डोळ्यासमोर ठेवून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अशोक भोसले व सचिव सुप्रिया भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली हा देखावा साकार करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या आईनं या कार्यक्रमाचा आनंद घेतला व उखाणा घेऊन आनंद व्यक्त केला. या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी Kamble madam, Vidhate madam, Waghmare madam, Bansode madam, Neeraj madam, Parekar madam, Giri madam, Shinde madam व कलाकार विश्वनाथ कांबळे व वेदांत नॅशनल स्कूलचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतला.
तर आज वेदांत नॅशनल स्कूल महातपुरी ह्या आमच्या शाळेमध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम केला आहे. तर हळदी कुंकाच्या कार्यक्रमानिमित्त जो पण काही शिवरायांचा देखावा केलेला आहे तर ते असा नाही, तर भोसले सरांना त्यासाठी thank you की सर तुम्ही आजच्या पिढीला ज्या गोष्टीची गरज होती ती गोष्ट तुम्ही दाखवून दिली. का तर प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा शिवराय झाला पाहिजे, पण त्याआधी प्रत्येक आईने जिजाऊ झालं पाहिजे. कारण आजच्या ह्या जगात जे मुलं आहेत तर ते इतकं वातावरण बिघडलेलं आहे की काही मुलींना शिकण्याची इच्छा असून पण त्या मुली शिकू नाही शकत, का तर आजचं वातावरण. तर प्रत्येक मुलाने हे प्रत्येक मुलीकडे जर स्वतःची आई किंवा बहीण बनून बघितलं तर ह्या जगामध्ये काहीही अवघड नाही. जो आजचा काळ आहे त्या काळासाठी प्रत्येक आईने आपल्या मुलांना जो पण काय मोबाईलवरचा वेळ आहे तो वेळ न घालवता त्यांना महाराजांचे विचार, महाराजांचे संस्कार जर त्यांना आत्मसात करायला लावले तर इथून पुढची पिढी पण सुधारू शकते. फक्त सध्या जे पण काय लहान मुलं आहेत त्यांना मोबाईलचा जे काय आहे ते कमी देऊन जर महाराजांचे पुस्तकं असतील किंवा आपले झालेले राम राय हे त्यांच्या पण गोष्टी जर काय घ्यायला लावल्या तर ते पण मुलं नीट घडू शकतील. इथून पुढची पिढी तरी नीट सुधारू शकेल. कारण मुलींवर जो पण काय आता काळ आहे तो खूप वाईट आहे. कारण इथून पुढं बाहेर शिकायला गेलेल्या मुली त्यांना न शिकता त्या काही दबावामुळे, प्रेशरमुळे शिकू नाही शकत आणि घरच्यांना पण भीती वाटत आहे मुलींना बाहेर शिकायला पाठवायची. पण ह्या गोष्टीमुळे ज्या मुली घडू शकतात, ज्यांच्यामध्ये घडण्याची हिंमत आहे, पण त्या पण ह्या गोष्टीमुळे भिवून घरात बसतात. कारण कोणते पण घरचे त्यांना ह्या सगळं वातावरण बघून बाहेर शिकायला पाठवण्यास, शिकवण्यास मनाई करत आहेत.
वेदांत नॅशनल स्कूल महातपुरी, मी सुप्रिया राजे भोसले सचिव, तसेच या हळदी कुंकाचा कार्यक्रम आम्ही या स्कूलमध्ये ठेवला आहे आणि त्यामध्ये आम्ही शिवाजी महाराजांचा देखावा ठेवला आहे.
देखावा ठेवण्याचं कारण काय?
देखावा ठेवण्यामागचे कारण म्हणजे आमच्या विद्यार्थ्यांवर किंवा पालकांनीसुद्धा जिजामाता जसं शिवाजी महाराजांना घडवलं त्या पद्धतीने आपल्या पाल्याचं पालन करावं आणि त्यांच्या ज्या जीवनामध्ये ज्या कथा आले, गोष्टी झालेल्या आहेत, घडलेल्या आहेत, त्यांचं जीवन संघर्षमय होतं, पण त्यातूनही त्यांनी मार्ग शोधला आणि आपल्याला सर्वांना त्याच्यामधून खूप मोठा धडा भेटला की त्यांनी स्वतःचं राज्य स्थापन केलं. तर एक साधा माणूस राजा होऊ शकतो, हे सर्वात श्रेष्ठ म्हणजे राजा म्हणजे शिवाजी महाराज आहेत. त्याचं आपण अनुकरण करावं, फक्त देखावा नको तर अनुकरण होण्यासाठीच आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे की आमच्या विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवण्यासाठी पालकांनी जिजामाता बनणं फार गरजेचं आहे आणि हळदी कुंकू म्हटल्यानंतर जिजामाता येणारच हे तर आपण जाणतोच.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, संतोषरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या.
चौडेश्वरीच्या मंदिराला सोन्याचा कळस, नरेंद्ररावाचं नाव घ्यायला मला नाही आळस.
तुळजापूरच्या मंदिरात हळदी कुंकाच्या राशी, महारुद्राचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
झुंझुन ताळात बसले मेळ्यात, कंचोळी अंगात, गुलाल भांगात, येलदोड्या वटीत, खारका मुठीत, सुदामराव बसले दाटीत, मी जाते पान सुपाऱ्या वाटीत.
रुसलेल्या राधिकेला कृष्णवंत हास, ज्ञानेश्वररावांचं नाव घेते तुमच्याकरता खास.
भाव तेथे शब्द, शब्द तेथे कविता, किरणरावांचं नाव घेते खास तुम्हा सर्वांकरिता.
नारळाच्या झाडाला अमृताचा झरा, गणेशराव माझ्या मंगळसूत्राचा हिरा.
सोन्याची वीट, योगेश पाटलांचं नाव घेते, लक्ष द्या नीट.
तिळाला असते गुळाची गोडी, कशी वाटली कृष्णाची आणि माझी जोडी.
मंगळसूत्रातील दोन वाट्या सासर आणि माहेर, संदीपरावाने दिलं सौभाग्याचं आहे.
साता समुद्राच्या पलीकड राधाकृष्णाचा खेळ, नारळाचं नाव घेते दुपारची वेळ.
लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड, Parbhani.
Loknayak news.